पुण्याचं मला प्रेम विविध कारणांसाठी आहे आणि त्याच्यातलं एक कारण असंही आहे की फक्त एका तासाच्या अंतरावरती अशी असंख्य ठिकाणं आहेत की जिथं येऊन तुम्ही तुमचं मन रमवू शकता. त्याच्यातलं एक फेवरेट जागा आहे आणि ते म्हणजे मुळशीचा परिसर. हा मुळशीचा परिसर या दगड धोंड्यांनी जसा भरला आहे तसं मी थोडा फिरतो म्हणजे तुम्हाला कळेल की मी कुठं उभा आहे. हे बघा, अप्रतिम जागा आहे, अप्रतिम. आणि चारी बाजूनी डोंगर आहेत, दऱ्या आहेत. आणि आत्ताचा हा जो काळ आहे, पावसाळा जस्ट संपत आलाय, पण ढग अजून भरपूर आहेत आणि ही व्हॅली जी आहे ऊन पावसाच्या खेळाने भरलेली आहे. आणि याच भागामध्ये माझ्या मित्रांनी बोगनविला नावाचं रिसॉर्ट टाकलेलं आहे. नमस्कार वैशाली, आपलंच ना?
Yes sir.
नमस्कार नमस्कार.
नमस्ते सर.
रूम कशी आहे ते पण आपण बघूया. वा, स्वच्छ आणि सुंदर आणि मोठी रूम आहे. आणि महत्वाचं म्हणजे टॉयलेट सुद्धा अगदी स्वच्छ आहे. बोगनविलामध्ये काही खोल्या वेगळ्या आणि खास आहेत, ज्यांना पूल विला म्हणलं जातं. म्हणजे इथे स्नूकरचा पूल नाही आहे, चक्क प्रत्येक रूममध्ये स्वतःचा छोटा स्विमिंग पूल आहे. हे बघा, अफलातून लक्झरी, क्या बात आहे. मुळशीच्या बोगनवेला रिसॉर्टची सफर तर आपण केली, तिथली त्या सांभाळणाऱ्या सक्षम महिला माझ्यासोबत आहेत. नमस्कार, काय तुमचं नाव?
नमस्ते, माझं नाव वैशाली पोकळे.
हां हां.
मी इथे पहिली स्टोअर किपर म्हणून काम करत होते.
हां हां.
आता मी इथे इन्चार्ज आहे.
वा, कसा काय हा प्रवास केलात? कारण मला माहिती आहे या रिसॉर्टचे जे मालक आहेत ते सहजासहजी कोणाला अशी जबाबदारी देणार नाहीत.
सफर अवघडच होता, पण सरांनी पूर्ण साथ दिली त्याच्यामध्ये.
पण साथपेक्षा संधी दिली असं म्हणाल?
हो, नक्कीच सर, संधी पण दिली, विश्वास ठेवला एक त्यांनी माझ्यावर.
हां हां. आता किती रूम सांभाळतायत तुम्ही या?
22 सर.
22 रूम्सचं रिसॉर्ट तुम्ही सांभाळताय.
22 रूम आहेत, त्यात आपले लेकव्ह्यू कॉटेजेस 6 आहेत. लेकव्ह्यू म्हणजे सुपिरियर, त्याच्यानंतर डिलक्स आहेत आपल्याकडे 6, पूल विला आहेत 6 आणि टेंट आहेत 3, एक गार्डन विला आहे सर आपल्याकडे.
हां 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 हां. वा वा वा. हां.
असे करून आपले 22 कॉटेजेस आहेत.
पण तुम्ही याच भागात राहणार आहात?
हो सर, मी गावातच राहते, मुळशी गावामध्ये.
मला वैशाली सांगा तुम्ही की तुम्हाला हे सगळं सांभाळण्याचा अनुभव होता काही?
काहीच नव्हतं सर, काहीच नव्हतं.
आणि 2 वर्षात ही मजल मारलीत तुम्ही?
हो सर.
हाय सुनंदन, तुला सांगायचं म्हणजे मी 1983पासनं हॉस्पिटॅलिटीच्या बिझनेसमध्ये आहे आणि in all my years I think what I have developed हळूहळू करून is the ability to spot talent, to ability to nurture talent, and that is most important because this is such a people oriented business. तर मी जेव्हा दीड दोन पावणे दोन वर्षाआधी हिला आधी ही माझ्या रिसॉर्टवर जॉईन झाली मुळशीला, she joined as a simple रेस्टॉरंटमध्ये कॅशियर आणि पर्चेसिंग वगैरे बघायची ती. मुळशीला स्थायिक असून तिचं कुटुंब वगैरे सगळं आहे. हळूहळू करून I realize that she has got so much of potential and so much of drive and commitment to her job की ती अक्षरशः म्हणजे आपुलकीनं जे काम करायची ते अक्षरशः मला जिंकून घेतलं तिने. And then over a period of time एकदा मी तिला बोलवून म्हटलं, would you be interested if I was to make you a resort in charge? तर ती एकदम अशी बक्क झाली. ती म्हटलं, अहो साहेब, असं काय म्हणताय तुम्ही? म्हटलं, बघ, मी तुला सांगतोय, मी मोठ्या मोठ्या व्हाईस प्रेसिडेंट, जनरल मॅनेजर्स आणि सिनियर व्हाईस प्रेसिडेंटचे इंटरव्ह्यू घेऊन त्यांना घेतलंय किंवा नाही घेतलंय. मला तुझ्यात ते स्पार्क दिसतो. तू जर चॅलेंज घेणार असलीस तर तुझं अख्खं आयुष्य जे आहे चांगलं होऊन जाईल. तर ती म्हटलं, मी साहेब एक 2 दिवसात कळवते. आणि मग 2 दिवसानंतर ती माझ्याकडे आली आणि तिला मला म्हटलं, sir, I would be happy, पण जर माझ्याकडनं काही चुका झाल्या तर तुम्ही सांभाळून घ्या. मी म्हटलं, तू काही काळजी करू नकोस. This was 1.5 years ago. आजच्या तारखेला she is in full control. She runs that place absolutely beautifully. कोणत्याही गेस्टला काही थोडंफारही गरज असली तर वैशाली तिकडे असे 2 मिनिटात हजर असते आणि सगळ्या स्टाफला सांभाळते, सगळ्या गेस्टचं सांभाळते. आणि माझ्या हिशोबाने most important for me is that एका अक्षरशः विलेजमध्ये 10th class pass मुलीला रिसॉर्ट इन्चार्ज करून मी माझ्या हिशोबाने दाखवून दिलं आहे की शिक्षण हे महत्त्वाचं, पण कधी कधी आतली जी तुमची एक स्पार्क असते ती पण तुम्हाला बरंच काय काय मिळवून देऊ शकते आयुष्यात. So I am very happy for Vaishali and I am extremely happy that she is with me and I think she is doing a great job. So God bless her.
क्या बात आहे, क्या बात आहे. हीच कहाणी आहे, कारण खरोखर एका जर का सक्षम महिलेला संधी मिळाली तर ती सोनं कसं करू शकते याची ही कहाणी आहे. धन्यवाद वैशाली आणि खूप शुभेच्छा.
नमस्ते सर, Thank you sir.